आता आपण ऐकणार आहात Manufacturing Consent, the Political Economy of Mass Media आणि एडवर्ड हार्मन आणि नोम चॉम्स्की. लेखक Deepa Deshmukh, वाचक Asmita Dabhole. Manufacturing consent या पुस्तकानं आणि त्यांचे दोन लेखक एडवर्ड हर्मन आणि नोम चॉम्स्की यांनी जगभरात खळबळ माजवली. कोण आहेत हे एडवर्ड हर्मन आणि नोम चॉम्स्की? कशामुळे त्यांनी लिहिलेलं हे पुस्तक एवढं गाजलं? Manufacturing Consent या पुस्तकाचं शीर्षक खरं तर Manufacturing Consent, the Political Economy of Mass Media असं चांगलंच लांबलचक असून हे पुस्तक एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये प्रकाशित झालं. दोन हजार दोन साली म्हणजे वीस वर्षांनी हे पुस्तक पुन्हा अपडेट करण्यात आलं. आपल्या उत्पादनासाठी आपल्याला हवे तसे ग्राहक त्यांच्या संमतीनं मिळवणं किंवा तयार करणं हे महत्वाचं काम प्रसारमाध्यमं करतात. मीडियाद्वारे सर्वसामान्यांची मतं जाणीवपूर्वक बनवली जातात आणि ती विशिष्ट वर्गाच्या हिताची असतात हे सांगण्यासाठीच एडवर्ड हार्मन आणि नोम चॉम्स्की यांनी आपल्या पुस्तकाचं नाव Manufacturing Consent, the Political Economy of Mass Media असं ठेवलं. एकोणीसशे बावीस साली वॉल्टर लिपमन यानं पब्लिक ओपिनियन या एका पुस्तकात the manufacture of consent अशी एक फ्रेज वापरली होती. त्यावरून या पुस्तकाचं शीर्षक सुचलं होतं. थोडक्यात लोकांकडून त्यांच्या मर्जीनं आपल्याला हव्या त्या गोष्टीचा होकार मिळवणं हे काम मीडिया करतं. म्हणूनच या पुस्तकाचं Manufacturing Consent हे नाव अत्यंत समर्पक वाटतं. नोम चॉम्स्की हा अमेरिकन विचारवंत असून एम आय टी विद्यापीठात तो भाषाशास्त्राचा प्राध्यापक आहे. एकोणीसशे
Sample complete. Ready to continue?